नमस्कार मित्रांनो, तुमचे मराठी तडका चॅनलमध्ये स्वागत आहे. मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी ही सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आली आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी एक व्हिडिओ शेअर करत प्राजक्ता माळीवर खळबळजनक दावा केला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी म्हटलं आहे, धनंजय मुंडे हे प्राजक्ता माळीसारख्या अभिनेत्रीवर जनतेचा पैसा उडवतात, त्यांच्या आयसीसाठी ओबेरॉय हॉटेल बुक करतात, यासारखे खळबळजनक दावे करुणा मुंडे यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून केले आहेत. प्राजक्ता माळीसह या व्हिडिओमध्ये त्यांनी आणखी 2-3 अभिनेत्रीची नावे देखील घेतली आहेत. मात्र प्राजक्ताने या व्हिडिओवर अजून प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळेच प्राजक्तावर हे सगळे आरोप होत असूनही ती शांत का आहे म्हणून तिला सोशल मीडियावर ट्रोल केलं जात आहे. तर दुसरीकडे प्राजक्ताचे काही चाहते आणि फॅन आता प्राजक्ताच्या बाजूने उभे राहिले आहेत आणि करुणा मुंडे यांना खडे बोल सुनावले आहेत. तिच्याबद्दल अशी आक्षेपार्ह विधान करून तिला बदनाम केलं जातंय. प्राजक्ता माळीवर शितोडे उडवणे हे काम आहे. तुमच्या घरगुती आणि राजकीय स्वार्थापायी एका महिलेची अशी बदनामी करणे योग्य नाही. तिने आजवर तिच्या मेहनतीने मराठी सृष्टीत एक मोठं नाव कमवलं आहे आणि तुम्ही हे असले आरोप करून तिला बदनाम करू नका, असे म्हणत प्राजक्ताचे फॅन आता करुणा मुंडे यांच्यावर प्रचंड तापले आहेत. त्यांचा हा दावा त्यांनी खोडून काढला आहे. त्यामुळे हे प्रकरण आता प्रचंड तापलेले दिसत आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर अजून मराठी तडका यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.